सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू युतीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी जाहीर सभा घेणार आहेत. विनायक राऊत हे बहुमताने विजयी होतील. भाजपचे प्रदेश संघटक विजय पुराणिक आणि आमदार प्रसाद लाड यांनी भाजपा जिल्हा कोअर कमिटी आणि आठही तालुकाध्यक्षांसोबत सात एप्रिल रोजी बैठक घेतली होती. यानंतर राऊत यांच्या प्रचारात भाजपा पूर्ण सक्रिय झाल्याचे अतुल काळसेकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. सोमवंशी अहवालानुसार पर्ससीन मच्छीमारीला विरोध नसून केवळ नियंत्रित मासेमारी व्हावी हा उद्देश आहे. तर एलईडी फिशिंगमुळे समूळ मत्स्यबीज नष्ट होण्याची भीती असल्यामुळे एलईडी फिशिंगला भाजपाचा विरोध असल्याचंही काळसेकर यांनी नमूद केलं. पाहुयात काय म्हणाले अतुल काळसेकर.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
शिवसेना भाजप युतीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांनी तीस तारखेला फॉर्म भरल्यानंतर आज नऊ तारखेपर्यंत प्रचाराचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे आणि या पहिल्या टप्प्यामध्ये कुडाळ मालवण तालुके, वैभववाडी तालुका आणि एक पार्ट ऑफ देवगड तालुका असं चार तालुक्यांमध्ये जिल्हा परिषद गटाच्या सभा आम्ही पूर्ण केलेल्या आहेत आणि आता पुढच्या टप्प्यामध्ये उर्वरित तालुके पूर्ण आम्ही करणार आहोत. आणि या सगळ्या प्रचारा प्रचाराच्या दरम्यान जी काही कटुता शिवसेना भाजप कार्यकर्त्यांमध्ये होती ती कटुता आता पूर्णपणे निवळलेली आहे. माननीय आमचे संपर्क मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि प्रसादजी लाड यांचा एक संयुक्त विधानसभाचा दौरा झाला. तिन्ही विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांचे मेळावे झाले आणि त्या मेळाव्यामध्ये स्वतः उमेदवार विनायक राऊत साहेब आणखी पालकमंत्री दीपक केसरकर हे उपस्थित होते. त्यांनी कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेतल्या. त्यानंतर आमचे प्रदेश संघटन मंत्री विजय पुराणिक साहेब यांचा कोर कमिटी आणि तालुका अध्यक्षांबरोबर एक एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये शिवसेना भाजप युती संदर्भामध्ये समन्वयामध्ये ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी त्यांनी समजून घेतल्या आणि त्याच्यावर त्याचे काही सोल्युशन्स तयार केलेले आहेत. त्यामुळे आताच्या घडीला आमचे हे दहा दिवस युतीमधला समन्वय आणि की कार्यकर्त्यांमध्ये समन्वय साधण्यामध्ये हे दहा दिवस गेले. त्यामुळे पुढच्या टप्प्यामध्ये जो उद्यापासूनचा टप्पा सुरू होणार आहे या टप्प्यामध्ये प्रचाराला अधिक गती येणार आहे आणखी अत्यंत आक्रमकपणे भारतीय जनता आणि शिवसेना दोन्ही पक्ष निवडणुकीमध्ये प्रचारासाठी उतरतील. भारतीय जनता पक्षाचे आमचे केंद्रीय नेते आणि केंद्रीय मंत्री माननीय सुरेश प्रभू साहेब यांचा दोन दिवसाचा दौरा या लोकसभा मतदारसंघात आम्ही आखलेला आहे. सतरा तारखेला प्रभूसाहेब जिल्ह्यामध्ये येत आहेत. सतरा तारखेला सकाळी अकरा वाजता दोडामार्ग येथे त्यांची जाहीर सभा होईल आणि जाहीर सभा झाल्यानंतर वेंगुर्ला आणि सावंतवाडीमध्ये कार्यकर्त्यांचे छोटे कार्यकर्त्यांचे मेळावे होतील आणि कुडाळमध्ये संध्याकाळी सहा वाजता त्यांची दुसरी जाहीर सभा होणार आहे. त्याचप्रमाणे अठरा तारखेला सुरेश प्रभू साहेब आणि उद्धव साहेब उद्धव उद्धव ठाकरे साहेब यांची संयुक्त जाहीर सभा रत्नागिरीमध्ये सकाळी अकरा वाजता होणार आहे आणि त्याच दिवशी अठरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता सुरेश प्रभू साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांची संयुक्त जाहीर सभा कणकवली येथे होणार आहे. या दोन सभांसाठी आता सुरेश प्रभू साहेब भारतीय जनता पक्षाचे नेते येणार आहेत. भविष्यामध्ये आणखी पुढच्या अठरा तारखेच्या नंतर दौऱ्यामध्ये कदाचित मुख्यमंत्र्यांचा दौरा लागण्याची शक्यता आहे, त्याचीही आम्ही तयारी करतो. पर्सिसन मच्छीमार संघटनेचा ओरसमध्ये मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये लोकशाही मार्गाने आम्ही आमचे प्रश्न सोडू, मतदानावर बहिष्कार टाकणार नाही अशी जी त्यांनी भूमिका जाहीर केली, त्या भूमिकेबद्दल भारतीय जनता पक्ष लोकशाही मानणारा पक्ष असल्यामुळे त्या संघटनेचं मी जाहीर अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट मी स्पष्ट करू इच्छितो की सोमवंशी अहवाल हा पर्सन मच्छीमारांच्या विरोधात आहे असा जो समज आहे तो पूर्णपणे खोटा आहे. सोमवंशी अहवालाने जी जैव समुद्रातील जैवविविधता आहे ही नष्ट होऊ नये, मासे माशांचं बी मत्स्यबीज नष्ट होऊ नये यासाठी नियंत्रित पर्सिसन मच्छीमारीला पाठ पुरस्कार केलेला आहे. त्यामुळे पारंपरिक मच्छीमारांच्या जेवढ्या बाजूनी जो आहे तेवढ्याच बाजूने हा पर्सिसनच्या बाजूने सोमवंशी अहवाल आहे. सोमवंशी अहवाला अहवालामुळे आपल्याला शाश्वत मच्छीमारी मच्छीमारी आपल्याला करता येणार आहे. जर आपल्या कोकणच्या किनारपट्टीवर जर आपल्याला पार पारंपरिक पद्धतीने मच्छीमारी केली तरच आपण शाश्वत मच्छीमारीच्या दिशेने जाऊ शकतो. त्यामुळे सोमवंशी अहवालाबद्दल जे गैरसमज आहे ते गैरसमज पहिल्यांदा दूर केले पाहिजे. आणि माझं दुसरं असं म्हणणं आहे की पर्सिसन किंवा पारंपरिक निवडणूक जुमला कोणी करू नये. खरं म्हणजे माझं पारंपरिक मच्छीमार संघटनेला सुद्धा माझं आव्हान आहे की निवडणुकीवर बहिष्कार न घालता लोकशाही मार्गाने तुम्ही या प्रश्नाकडे बघा, निवडणुकीत सहभागी व्हा असं आव्हान मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने. एल ई डी फिशिंग हा अत्यंत घातक असा मच्छीमार प्रकार आहे. माझं म्हणणं आहे की एल ई डी फिशिंगला कुठेही परवानगी नाही आहे आणि अशा प्रकारे एल ई डी फिशिंग ज्या पद्धतीने चालत आहे ते एल ई डी फिशिंगमुळे मत्स्यबीज नष्ट होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, मत्स्य दुष्काळ होण्याची शक्यता निर्माण निर्माण झा झालेली आहे. मी कालच शिरोडा आणि आरोंद्याच्या किनारपट्टीवर सहा कासव मृत अवस्थेत ऑलिव्ह रिडले कासव मृत अवस्थेत सापडली आणि त्यांचं मृत्यूचं कारण म्हणजे डोळे फुटलेले होते, त्या प्रखर प्रकाश होता आणि अशा प्रकारे मच्छीमारी के, केल्यामुळे निसर्गाचा सुद्धा मोठा ऱ्हास होणार आहे. त्यामुळे एल ई डी फिशिंगला तर आमचा शंभर टक्के विरोध आहेच.